महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सध्या सर्वच राजकीय पक्षात इन्कमिंग आउटगोईंग सुरू आहे. राज्यातल्या लोकसभा निवडणुकीत पराभव झालेले वंचित आघाडीतील पुण्याचे दिग्गज नेते वसंत मोरे हे आज ठाकरे गटात प्रवेश करणार आहे. ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत वसंत मोरे पक्षप्रवेश करणार आहेत. यावेळी पुण्याहून येताना वसंत मोरेंकडून मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात येणार असल्याची माहिती मिळते. दरम्यान वसंत मोरे यांचा शिवसेना ठाकरे गटात प्रवेश असला तर यामध्ये मनसेला मात्र मोठं खिंडार पडलंय. वसंत मोरे हे मनसेचे तब्बल तेवीस नेते आणि काही पदाधिकारी ठाकरे गटात प्रवेश करणार आहे. त्यामुळे पुण्यात मनसेला मोठा धक्का बसणार आहे. दरम्यान माझ्या मागे जनतेची शक्ती आहे, ती शक्ती सातत्याने माझ्या पाठीमागे असते. कार्यकर्त्यांची ताकद वसंत मोरेंच्या पाठीमागे आहे. आज जवळपास मनसेचे सतरा शाखा अध्यक्ष, पाच उपविभाग अध्यक्ष, एक शहराध्यक्ष, पर्यावरण सेनेचे अनेक पदाधिकारी, वाहतूक सेनेचे पदाधिकारी, माथाडीचे पदाधिकारी बऱ्यापैकी आज माझ्यासोबत सर्वच जण प्रवेश करत आहेत असं वसंत मोरे म्हणाले. मी यापैकी कोणालाही जबरदस्ती केलेली नाही. अगदी पहिल्या दिवसापासून मी प्रत्येकाला सांगतोय की ज्यांना पक्षात राहायचं ते राहू शकतात, परंतु पक्षात जे राजकारण सुरू होतं हे या सर्व पदाधिकाऱ्यांनी डोळ्यांनी पाहिले असं म्हणत मोरेंनी मनसेवर टीका केली आहे. त्यामुळे पुण्यात आज मनसेला मोठा धक्का बसणार हे मात्र नक्की.